Okay, good evening. चलो, आजच्या सेशनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Light Education या आपल्या प्लॅटफॉर्मवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत अंगणवाडी पर्यवेक्षिका स्पेशल अतिसंभाव्य प्रश्न भाग दोन आणि आपला विषय आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे. तर येणाऱ्या परीक्षेमध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि कायदे या विषयावर आधारित जे काही महिलांच्या विकासासंदर्भात प्रश्न असतील, कायदे असतील, योजना असतील, यासोबतच बालकांच्या विकास किंवा त्यांच्या कल्याणकारी उपक्रमासंबंधात काही योजना असतील, कार्यक्रम असतील आणि विकासात्मक काही मुद्दे असतील, तर यावर आधारित आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारले जातात आणि हे आपलं पार्ट टू आहे. ओके, तर <clears throat> सुरू करूयात आजचं हे आपलं सेशन. I hope की तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल. ओके, तर पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. तर प्रश्नाची उत्तरं तुम्ही सोबत सोबत देण्याचा प्रयत्न नक्कीच करा. प्रश्न पहिला या ठिकाणी असा आहे की खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने योग्य आहेत? ओके, चार विधानं या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत आणि यापैकी योग्य विधान आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. पहिलं विधान आहे की केंद्रीय दत्तक संसाधन प्राधिकरण, ज्याला इंग्लिशमध्ये कारा या नावानं ओळखलं जातं, म्हणजे हे काय आहे? सेंट्रल अडॉप्शन रिसोर्स अथॉरिटी आहे. ओके, तर ही भारत सरकारच्या महिला आणि बाल विकास मंत्रालयाची स्वायत्त आणि वैधानिक संस्था आहे. Statement number one. Statement number two, त्याची स्थापना एकोणीसशे नव्वद मध्ये झाली. ओके, नव्वद मध्ये झाली का काराची स्थापना? तिसरा आहे बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा दोन हजार पंधराच्या अंतर्गत ही एक वैधानिक संस्था आहे. आणि चौथं विधान आहे की वरीलपैकी सर्व विधाने योग्य आहेत. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काय आहे? ओके, तर बघा वन बाय वन या ठिकाणी बघू आपण की केंद्रीय दत्तक संसाधन प्राधिकरण कारा ही संस्था काय करते, तर जे त्या ठिकाणी लहान बालकं आहे त्या लहान बालकांचं त्या ठिकाणी जे काही दत्तक आहे, अडॉप्शन जे आहे, तर त्याच्यावर नियमन आणि देखरेख ठेवण्याचं काम कारा ही संस्था करते. चिल्ड्रनचं त्या ठिकाणी अडॉप्शन जे आहे. ओके, भारताच्या अंतर्गत आणि भारताबाहेर सुद्धा. तर भारत सरकारच्या महिला आणि बाल विकास मंत्रालयाची एक स्वायत्त आणि वैधानिक संस्था आहे, हे विधान योग्य आहे. दुसरं विधान बघा, तर त्याची स्थापना कधी झाली, तर एकोणीसशे नव्वद मध्ये झालेली आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. तिसरं विधान बघा, बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा दोन हजार पंधराच्या अंतर्गत ही ही एक वैधानिक संस्था आहे. तर ही वैधानिक संस्था आहे म्हणजे स्टॅच्युटरी त्या ठिकाणी ती ऑर्गनायझेशन आहे, कारण याची स्थापना ही एका विशिष्ट कायद्याने झालेली आहे आणि तो कायदा कोणता आहे, तर बाल न्याय मुलांची मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा दोन हजार पंधरा. ओके, कायदा जरी दोन हजार पंधराचा असला तरी स्थापना याची एकोणीसशे नव्वदचीच आहे आणि दोन हजार पंधरा मध्ये त्याला त्या ठिकाणी काय मिळालेलं आहे, स्टॅच्युटरी स्टेटस मिळालेलं आहे. म्हणून आपलं विधान या ठिकाणी आहे वरीलपैकी सर्व विधाने योग्य आहेत, वरीलपैकी सर्व विधाने योग्य आहेत. ओके, पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर टू, बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना कधी सुरू करण्यात आली? ऑप्शन्स आहेत आपले बावीस जानेवारी दोन हजार पंधरा, बावीस जानेवारी दोन हजार सोळा, पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा की एक जानेवारी दोन हजार पंधरा. तर बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना जी आहे तर ती जे काही लिंग गुणोत्तर जे आहे ते लिंग गुणोत्तर त्या ठिकाणी ढासळत चाललेलं आहे आणि त्याच्यासाठी मुला मुलींचा जो जन्मदर आहे तो मुलींचा जन्मदर वाढला पाहिजे, यासोबतच मुली शिकल्या पाहिजे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना पानिपत हरियाणा या ठिकाणापासून ती सुरू केलेली आहे. मग ही कधी सुरू केली हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, तर फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, लक्षात ठेवायचं. बावीस जानेवारी दोन हजार पंधरा या रोजी बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. ओके, कळते का सगळ्यांना? तर तुम्ही पण सुद्धा त्या ठिकाणी तुमचे आन्सर जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये करत चला. ओके, म्हणजे आपली प्रॅक्टिस त्या माध्यमातून होईल. क्वेश्चन नंबर थ्री, तिसरा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या योजनांचे एकत्रीकरण करून समग्र शिक्षा अभियान, ओके, समग्र शिक्षा अभियान सुरू करण्यात आले? तर कोणत्या योजनांचं एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे त्याच्यासाठी ऑप्शन्स तुमच्याकडे आहे की सर्व शिक्षा अभियान, दुसरा आहे राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान, तिसरा आहे शिक्षक शिक्षण, ओके, शिक्षक शिक्षण असं आहे म्हणजे टीचर्स एज्युकेशन, आणि वरीलपैकी सर्व. तर बघा समग्र शिक्षा अभियान जे आहे हे समग्र शिक्षा अभियान जे सुरू करण्यात आलं ते या तीनही योजनांचं एकत्रीकरण करून सुरू करण्यात आले आहे. कोणकोणत्या योजना आहेत या? सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान आणि टीचर्स एज्युकेशन. ओके, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ऑप्शन नंबर फोर, वरीलपैकी सर्व या ठिकाणी बरोबर आहे. ओके, आता आपण पुढे जाऊयात. <coughs> पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे क्वेश्चन नंबर फोर, भारत सरकारने डॅश डॅश मध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान सुरू केले. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान कधी सुरू करण्यात आलेलं आहे?
तर हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, national health mission, national health mission कधी सुरू करण्यात आलं, कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलं? ऑप्शन आहे तुमच्याकडे दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार दहा. ओके, तर या प्रश्नाचं फॅक्ट जे काही उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर वन आहे बघा, दोन हजार तेरा हे त्याचं उत्तर आहे. तर दोन हजार तेरा मध्ये नॅशनल हेल्थ मिशन त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. ओके, येतंय का लक्षात सगळ्यांच्या? Yes, any doubt? जाऊयात पुढे आपण. ओके, काय विनंती महावितरण. ओके, महावितरणचा जो रिझल्ट आहे बरोबर आहे, तर त्याच्या संदर्भात आपण कॉल मोहीम त्या ठिकाणी सुरू केलेलीच आहे, बरोबर आहे. ओके, लवकरात लवकर लागला पाहिजे, बरोबर आहे. ठीक आहे, थोडंसं अजून आपण त्या संदर्भात बघा, कॉल मोहीम पण तुम्ही घेतलेलीच आहे, बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी <clears throat> सुरू केलेलं आहे, कॉल केलेले आहेत त्यांना. तर एक जो काही मेसेज आहे तो त्यांच्यापर्यंत गेलेलाच आहे. एक आपण आठवडाभर अजून वेट करूयात, ठीक आहे. तो थोडंसं आपण पण जरा एक आठवडा पेशन्स धरूयात, एका आठवड्यामध्ये त्यांचं काहीतरी त्या ठिकाणी नोटिफिकेशन येणं अपेक्षित आहे. ओके, तर बघूयात आपण, होईलच काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट त्याच्या माध्यमातून होणार आहे. ओके, क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. आता हे राष्ट्रीय म्हटलेलं आहे या ठिकाणी, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे दोन हजार, दोन हजार दोन, दोन हजार पाच की दोन हजार आठ. ओके, बघा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आहे आणि ते सुरू करण्यात आलं दोन हजार पाच मध्ये. तर हे फॅक्च्युअल गोष्टी आहेत, महत्वाच्या असतात, वारंवार त्या ठिकाणी तुम्हाला रिवाइज करायच्या आहेत. आणि हे जे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आहे दोन हजार पाच मध्ये सुरू झालेलं, तर तेच पुढे शहरी भागासाठी सुद्धा एक्सटेंड करण्यात आलं आणि त्याला मग <coughs> नाव देण्यात आलं की काय नाव देण्यात आलं त्याला या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान, जे की मग दोन हजार तेरा मध्ये सुरू करण्यात आलं. ठीक आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये शहरी भाग सुद्धा समाविष्ट होतो. पण नुसतं जर ग्रामीण जर त्या ठिकाणी जर विचार केला आपण राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, तर ते दोन हजार पाच मध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ओके, पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर सिक्स, गरीब गर्भवती महिलांमध्ये संस्थात्मक प्रसूतीला चालना देऊन माता आणि नवजात मृत्यू कमी करण्याच्या उद्देशाने डॅश डॅशची अंमलबजावणी केली जात आहे. तर कोणत्या योजनेची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली जात आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे सगळ्यांनी पटापटा. ओके, क्वेश्चन नंबर सहाचं उत्तर सांगा पटकन.
काय असणार आहे सांगा. ओके, गर्भवती महिलांमध्ये संस्थात्मक प्रसूतीला, आता संस्थात्मक प्रसूती म्हणजेच काय या ठिकाणी, तर ज्या काही महिलांची डिलिव्हरी होणार आहे तर त्या हॉस्पिटलाइज झाल्या पाहिजे, हॉस्पिटलमध्ये झाल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी माताचं आणि नवजात बालकाचं जे या ठिकाणी जे मृत्यूदर आहे ते त्या ठिकाणी कमी होतील. ओके, तर या ही योजना कोणती आहे? सुमन योजना की प्रधानमंत्री मातृवंदना योजना, जननी सुरक्षा योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ. तर या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे ते म्हणजे कोणतं? जननी सुरक्षा योजना. ओके, जननी सुरक्षा, सुरक्षा आहे त्याच्यामध्ये, बरोबर. नवजात मृत्यूदर आणि माता मृत्यूदर त्या ठिकाणी कमी करायचा आहे, म्हणून संस्थात्मक त्या ठिकाणी प्रसूतीला चालना द्यायची आहे. सुमन जी योजना आहे ती सुद्धा या ठिकाणी ज्या माता आहेत आणि बालक आहे तर त्यांच्या हेल्थच्या काळजीशी संबंधित आहे. प्रधानमंत्री मंत्री मातृवंदना योजना तर याच्या ही सुद्धा <clears throat> कशा संबंधात आहे, तर ज्या माता आहेत, प्रेग्नंट वुमन ज्या आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी काहीतरी जे पैसे आहेत साधारणतः पाच हजार रुपये, तर ते त्या ठिकाणी दिले जातात. ओके, बेटी बचाओ बेटी पढाओ ते आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पुढे जाऊयात, सातवा प्रश्न बघा, जननी सुरक्षा योजना डॅश डॅश मध्ये सुरू करण्यात आली. ओके, जननी सुरक्षा योजना कधी सुरू करण्यात आली? बारा एप्रिल दोन हजार पाच, बारा एप्रिल दोन हजार सहा, वीस ऑगस्ट दोन हजार आठ की दोन ऑक्टोबर दोन हजार सहा? सांगा. येस, गुड इव्हिनिंग, चला सांगा पटपट. जननी सुरक्षा योजना तर तीच आपण या ठिकाणी अगोदरच्या स्लाइडमध्ये बघितली. जननी सुरक्षा योजना कशासाठी, तर गरीब गर्भवती महिलांमध्ये संस्थात्मक प्रसूतीला चालना देऊन माता आणि नवजात मृत्यू कमी करणे हा तिचा उद्देश आहे. मग ती कधी सुरू झाली हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग या प्रश्नाचं राईट उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर एक आहे बघा, बारा एप्रिल दोन हजार पाच ला सुरू करण्यात आलेली आहे. ओके, पुढे जाऊयात आता. प्रश्न आठवा आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. तर बघा, नॅशनल लेवलला त्या ठिकाणी महिला आयोग स्थापन झालेला आहे. महिलांचे जे काही हक्क असतील, समस्या असतील त्याच्या संदर्भात हा आयोग काम करतो. तर स्थापना कधी झाली? तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव, आठ मार्च एकोणीसशे ब्याण्णव, एक एप्रिल एकोणीसशे नव्वद की एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव. ओके, येस, काय उत्तर आहे याचं?
ऑप्शन नंबर फोर आहे, लक्षात घ्या, option number four, thirty first January एकोणीसशे ब्याण्णव. अगेन फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, अभ्यासाची त्या ठिकाणी आपल्याला गरज असते अशा फॅक्च्युअल क्वेश्चन्सचा आन्सर करण्यासाठी. ओके, पुढे जाऊयात. नववा प्रश्न आपल्या समोर आहे. महाराष्ट्र शासनाने आपले पहिले महिला धोरण कधी जाहीर केले? पहिलं कधी जाहीर केलं महिला धोरण? ओके, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे चौऱ्याण्णव, दोन हजार एक की दोन हजार चौदा. तर पहिलं कधी जाहीर केलं? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जाहीर केलेलं आहे हे पहिलं. ओके, दोन हजार एक मध्ये दुसरं आणि दोन हजार चौदा मध्ये तिसरं आणि दोन हजार चोवीस मध्ये या वर्षामध्ये चौथं महिला धोरण जाहीर केलेलं आहे. आता एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जेव्हा पहिलं महिला धोरण त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं होतं महाराष्ट्राचं, तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते असा प्रश्न आहे या ठिकाणी. तर तुम्ही त्याचं आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. ओके ओके येस भारत, आपलं जे अकाउंटचं स्पेशल जे चॅनल आहे तर ते आपल्या प्रवीण कड क्लासेस हे एक्सक्लुझिव्हली अकाउंटसाठी आहे. ठीक आहे, आणि हे जे चॅनल असणार आहे हे आपलं Light Education, तर हे अकाउंट्स व्यतिरिक्त ज्या काही सरळ सेवा आहेत बाकीच्या त्या सगळ्या या चॅनलवर आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. ओके, तर त्याच्यामुळे अकाउंट्स विषय पूर्णतः आपला त्या ठिकाणी आहेच आणि तो एक्सक्लुझिव्ह आहे. ओके, त्याच्याबद्दल काहीही वाद नाही. तर तेही लेक्चर्स आपण युट्यूबच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेत आहोत आणि पुढेही घेणार राहणार आहोत. ओके, त्याच्यामुळे काही काळजी नाही. पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर दहा, राष्ट्रीय पोषण अभियान. राष्ट्रीय पोषण अभियान कधी सुरू करण्यात आले? आठ मार्च दोन हजार सतरा, आठ मार्च दोन हजार अठरा, पंधरा ऑगस्ट दोन हजार आठ की एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव. तर राष्ट्रीय पोषण मिशन कधी सुरू करण्यात आलं? राष्ट्रीय पोषण अभियान असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. ओके, तर कधी सुरू करण्यात आलं? येस, ऑप्शन बघितले तुम्ही, याचं उत्तर आहे बघा आठ मार्च दोन हजार अठरा. ओके, आठ मार्चला कोणता दिवस असतो? आंतरराष्ट्रीय महिला दिन असतो. एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून हा दिवस साजरा केला जातो. ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढे जाऊयात आता. पुढचा प्रश्न बघा अकरावा, राष्ट्रीय पोषण अभियानाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? प्राथमिक उद्दिष्ट काय आहे राष्ट्रीय पोषण अभियानाचं? नंबर एक, कृषी उत्पादनात वाढ करणे. दुसरा आहे मुले, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा मातांसाठी पोषण परिणाम सुधारणे. तिसरा आहे महिलांच्या उद्योजकतेला चालना देणे आणि चौथा आहे डिजिटल साक्षरता वाढवणे. ओके, तर याचं उत्तर काय आहे? पोषण म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे त्या ठिकाणी न्यूट्रिशन प्रोव्हाइड करायचे आहे. म्हणून याचं उत्तर ऑप्शन नंबर टू आहे. ज्या मुली असतील, गरोदर स्त्रिया असतील, स्तनदा माता असतील, यांच्यासाठी पोषण जे परिणाम आहे ते त्या ठिकाणी इम्प्रूव्ह करायचं आहे. ऑप्शन नंबर टू करेक्ट आहे. ठीक आहे. येस येस कोमल, येस, काय काय अडचण आहे? येस कोमल, काय कशाली कशाच्या संदर्भात दिलं पाहिजे? क्वेश्चन नंबर बारा बघा. राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत दोन हजार बावीस पर्यंत मुलांमधील स्टंटिंगची टक्केवारी किती टक्के कमी करणे त्या ठिकाणी अपेक्षित आहे? दोन हजार बावीस पर्यंत किंवा अपेक्षित होतं. स्टंटिंग म्हणजेच काय, त्या ठिकाणी <clears throat> जे त्या ठिकाणी वय आहे, ओके, जे काही व्यक्तीचं वय आहे त्या वयाच्या तुलनेत त्याची जी काही उंची आहे त्या ठिकाणी उंची कमी असणे, ठीक आहे, वयाच्या तुलनेत उंची कमी असणे म्हणजे स्टंटिंग त्या ठिकाणी आपण त्याला म्हणतो. तर किती टक्केपर्यंत कमी करणे अपेक्षित आहे? पन्नास, पंचवीस, वीस की तीस? ओके, तर या याचा आन्सर काय आहे? याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर टू, पंचवीस टक्के. ठीक आहे, पंचवीस टक्के हे त्याचं उत्तर आहे. पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर तेरा, राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत कोणता महिना राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा केला जातो? राष्ट्रीय पोषण महिना कोणता आहे? जानेवारी, मार्च, सप्टेंबर की डिसेंबर? तर या प्रश्नाचं काय उत्तर आहे? येस येस सांगा. ऑप्शन नंबर येस बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, सप्टेंबर हा महिना. सप्टेंबर हा महिना कोणता महिना आहे? राष्ट्रीय पोषण महिना आहे. राष्ट्रीय पोषण महिना आहे. ठीक आहे. चौदावा प्रश्न बघा आता, क्वेश्चन नंबर चौदा, राष्ट्रीय पोषण अभियानासोबत कुपोषणाचा मुकाबला करण्याच्या व्यापक धोरणाचा भाग खालीलपैकी कोणता उपक्रम आहे? राष्ट्रीय पोषण अभियानासोबत काय करायचं आहे? कुपोषणाचा मुकाबला करायचा आहे. मग त्यासाठी व्यापक धोरणाचा भाग कोणता उपक्रम आहे यापैकी? प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, मध्यान्ह भोजन योजना, स्वच्छ भारत अभियान की make in India? Okay, make in India हे मॅन्युफॅक्चरिंगशी संबंधित आहे. स्वच्छ भारत अभियान स्वच्छतेशी संबंधित आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना महिलांना एलपीजी चे कनेक्शन देण्यासंदर्भात आहे. म्हणून याचं उत्तर काय राहिलं मग? मध्यान्ह भोजन योजना, ऑप्शन नंबर टू करेक्ट आहे. ऑप्शन नंबर टू करेक्ट आहे. ओके, पुढे जाऊयात. पंधरावा प्रश्न बघा, राष्ट्रीय पोषण अभियानाच्या लक्षित लाभार्थ्यांमध्ये कोणता गट येत नाही? कोणता गट या ठिकाणी येत नाही राष्ट्रीय पोषण अभियानाच्या अंतर्गत?
गर्भवती महिला येतो का? यस. स्तनदा माता येतोय का? यस. सहा वर्षाखालील मुले म्हणजे शून्य ते सहा वर्ष वयोगट असणारी मुले हे सुद्धा येतात, म्हणजे यापैकी एकही नाही. कोणता येत नाही म्हणजे सगळेच येतात, म्हणून याचं उत्तर काय झालं? ऑप्शन नंबर फोर, यापैकी एकही नाही. प्रश्न विचारला कोणता गट येत नाही, ओके, आणि कोणता गट येतो असं जर असतं तर ऑप्शन पण या ठिकाणी असतं की वरीलपैकी सर्व. इथं विचारले आपल्याला कोणता येत नाही म्हणून यापैकी एकही नाही, म्हणजे सगळेच त्या ठिकाणी येतात. कशामध्ये? राष्ट्रीय पोषण अभियानाच्या लक्षित लाभार्थ्यांमध्ये. ठीक आहे, पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत अंगणवाडी सेविकांची काय भूमिका आहे? तर ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांची भूमिका काय आहे? ऑप्शन नंबर एक, ते शाळा व्यवस्थापित करतात म्हणजे शाळेचे मॅनेजमेंट करतात. दुसरं आहे ते फक्त आरोग्य सेवा देतात. तिसरं आहे ते तळागाळात पोषण कार्यक्रम राबवतात. आणि चौथा आहे ते कृषी प्रशिक्षण घेतात. ओके, तर याचं उत्तर काय आहे? करेक्ट आन्सर काय आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, ते तळागाळात पोषण कार्यक्रम त्या ठिकाणी राबवतात. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर सतरा बघा, mission Poshan two point zero. Mission Poshan two point zero म्हणजे मिशन पोषण जे आहे, पोषण अभियान जे आहे त्याची ही सेकंड पार्ट आहे, हा सेकंड आवृत्ती आहे. हे कोणत्या पूर्वीच्या उपक्रमाची सुरुवात आहे? ऑप्शन आहे आपल्या नंबर एक, एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S. दुसरा आहे राष्ट्रीय पोषण अभियान म्हणजे national health mission sorry national nutrition mission, राष्ट्रीय पोषण अभियान. तिसरा आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि चौथा आहे मध्यान्ह भोजन योजना. तर मिशन पोषण टू पॉइंट झिरो हे कोणत्या पूर्वीच्या उपक्रमाची सुरुवात आहे? तर याचं उत्तर आहे <coughs> राष्ट्रीय पोषण अभियान याची सुरुवात आहे ती, राष्ट्रीय पोषण अभियान. ओके, याच्यामध्ये पोषण आहे, याच्यामध्येही पोषण आहे. ठीक आहे, पुढे बघा अठरावा प्रश्न आहे. अठरावा प्रश्न की गर्भवती महिला आणि स्तनदा मातांची पोषण स्थिती सुधारण्यासाठी कोणत्या उपक्रमाचा उद्देश आहे? पोषण अभियान, एकात्मिक बाल विकास सेवा, P M cares for children आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पोषण स्थिती सुधारायची आहे म्हणून पोषण अभियान त्या ठिकाणी महत्वाचं ठरतं. ओके, तर आयसीडीएस पेक्षा जास्त करेक्ट आन्सर तुम्हाला काय आहे या ठिकाणी? पोषण अभियान हे या ठिकाणी द्यावं लागेल. पुढे बघा एकोणीसवा प्रश्न. एकोणीसावा प्रश्न काय आहे बघा, पीएम केअर फॉर चिल्ड्रन योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? P M care for children, P M care अशा पद्धतीचं ते नाव आहे बघा, P M care. Okay, P M care. तर याचा उद्देश काय आहे? P M care for children, उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती प्रदान करणे, कोविड नाईन्टीन मुळे पालक गमावलेल्या मुलांना आधार देणे, मुलांचे पोषण सुधारणे आणि डिजिटल साक्षरतेला चालना देण्यासाठी. ओके, काय आन्सर आहे याचं सांगा पटकन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे option number two. Option number two आहे कोविड नाईन्टीन मुळे पालक गमावलेल्या मुलांना आधार देणे. तर पीएम नरेंद्र मोदी यांनी ही स्कीम त्या ठिकाणी सुरू केली होती. कोविडच्या काळामध्ये ज्या पालकांनी आपले पालक त्या ठिकाणी गमावलेले आहेत तर त्यांना त्या ठिकाणी आधार द्यायचा आहे. म्हणजेच त्यांना काही रक्कम देणे किंवा त्यांना शाळा असतील, परीक्षा असतील यांच्या शुल्कामध्ये सवलत देणे किंवा ते माफ करणे, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवण्यात आला. ओके, पुढे बघा, शेवटचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बालदिवस डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय बाल दिवस, इंटरनॅशनल चिल्ड्रन डे कधी साजरा केला जातो? वीस नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर, वीस डिसेंबर की चौदा जानेवारी? ओके, तर कधी साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय बाल दिवस? तर याचं उत्तर आहे वीस नोव्हेंबर. वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय, इंटरनॅशनल विचारलेलं आहे म्हणून वीस नोव्हेंबर. आणि भारतामध्ये जर विचारलं असेल तर भारतामध्ये कोणता दिवस त्या ठिकाणी बाल दिवस म्हणून साजरा केला जातो, चिल्ड्रन्स डे, तर तो आहे चौदा नोव्हेंबर. ओके, पंडित जवाहरलाल नेहरू यांची त्या ठिकाणी जयंती असते. सो अशा पद्धतीने आपण हे वीस प्रश्न या ठिकाणी बघितले आहे एक्झाम ओरिएंटेड. तर या ठिकाणी आपण थांबूयात. तर सेशन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कळवा. सेशनला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही सांगा. इथे थांबूयात, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.